Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. मुसळधार पावसामुळे आज सकाळी 7:15 वाजता भातसा धरणाचे पाचही दरवाजे 1.25 मीटरने उघडले. धरणातून 19,932 कुसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू. भातसा नदी किनारच्या गावांना सतर्कतेचा इशारा. आज बुधवारी सकाळी 7 वाजता भातसा धरणाची पाणी पातळी 140.29 मीटर एवढी वाढली असून भातसा धरणाच्या जलग्रहण क्षेत्रात व लाभ क्षेत्रात मुसळधार पाऊस पडत आहे. सततच्या पडणाऱ्या पावसाचे प्रमाण वाढत असल्यामुळे धरणात येणारा संभाव्य येवा वाढत आहे. त्यामुळे भातसा धरणाची पाणी पातळी जलाशय परिचलन सूचीनुसार नियमित करण्यासाठी भातसा धरणाचे 5 दरवाजे 1 मीटरने उघडण्यात आले होते. सकाळी 7:15 वाजता भातसा धरणाचे पाचही दरवाजे पाव मीटरने वाढविण्यात आले, म्हणजे 1.25 मीटरने उघडण्यात आले असून परिणामस्वरूप भातसा धरणातून 19,932.492 कुसेक्स इतका विसर्ग प्रवाहित करण्यात आला आहे. त्यामुळे भातसा नदीच्या तीरावरील विशेषतः शहापूर मुरबाड रस्त्यावरील सापगाव पूल तसेच सापगाव व नदी काठावरील इतर गावांतील सरपंच, तलाठी, ग्रामसेवक यांना गावातील नागरिकांना नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ होत असल्याबाबत सतर्कतेच्या सूचना तसेच या काळात कोणत्याही प्रकारे वाढत्या पाण्यात प्रवेश न करण्याबाबत दक्षता घेण्याच्याही सूचना देण्यात याव्यात, असे अत्यंत तातडीचे पत्र जलसंपदा विभाग भातसानगर पाटबंधारे उपविभाग उपविभागीय अभियंता वि. The. Kank यांनी शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे यांना पाठवले आहे. एकंदरीत शहापूर सापगाव नदीवरील पुलाची 7:30 वाजताची परिस्थिती अशी होती. दरम्यान मुसळधार पावसामुळे शहापूर तालुक्यातील वासिंद पिवळी कांबारे रस्त्यावरचा सावरोली पूल देखील बुडाल्याने ग्रामस्थांची तारांबळ झाली आहे. पाहुयात आज सकाळी 7:15 वाजताची वासिंद भातसा नदी परिसरातील भातसा नदीतील पाण्याची काही दृश्य.
वर पाऊस नसला.
हा हो मग.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.